मी प्रा.योगेश शर्मा. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहेत की ज्यांनी जन्मापासून आजपर्यंत, त्यांचं वय आता बेचाळीस असं त्यांनी सांगितलंय, जन्मापासून आजपर्यंत त्यांनी हे जग बघितलेलं नाही, कारण ते दिव्यांग आहेत, त्यांना दृष्टी नाही. बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
आपण लहानपणापासून ही पृथ्वी बघितलेली नाही.
नाही नाही नाही.
बरं, असं वाटतं का तुम्हाला की ईश्वरानं आपल्यावरती अन्याय केला म्हणून?
नाही नाही, काहीच वाटत नाही.
हा, वाटत नाही.
नाही नाही, बिलकुल बिलकुल नाही.
तुम्ही मोबाईल वापरता, मोबाईलचं सगळं तुम्हाला जमतंय, कसं वापरता मोबाईल?
हो हो. हो हो. ते बोलण्यावरून सांगते ना मोबाईल.
बोलण्यावरून. बर, आता तुम्हाला म्हणजे तुम्ही हे जग बघितलंच नाही, तरी तुम्हाला असं वाटतं का की बाबा आपण आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो म्हणून?
हं. नाही नाही नाही. हो हो हो.
वाटतंय? कसं वाटतंय?
चांगल्या प्रकारे, म्हणजे कला असल्यामुळे अंगामध्ये.
तुमच्याकडे तुमच्या अंगामध्ये कला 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 आहे, कुठली कला आहे?
हो हो. अं, गायन वादन.
गायन आणि वादन अशा दोन्ही कला आहेत.
हो हो.
बर, आता मला एक सांगा तुम्ही लोंढे साहेब, तुमचं लग्न झालंय का?
हं. हं, हं, हं. हो हो हो.
झालंय. अं, कुठले आहेत मॅडम?
संगमनेर.
संगमनेरचे आहेत.
हं.
तुम्ही लातूरून संगमनेरला एकटं जाऊ शकता का?
हो, जाऊ शकतो.
म्हणजे तुम्हाला दिसत तर नाही काहीच, पण कसं जाता मग तुम्ही संगमनेरपर्यंत?
नाही नाही नाही. असंच कुणी पण बसवून दिले की जाता येते.
बर, अजून एक तुम्हाला महत्वाचा प्रश्न आहे.
हं. हं, हं.
आज तरुण मंडळी जी आहे आपण बघतो की छोट्या छोट्या कारणामुळं तरुण मंडळी आत्महत्या करण्यासारखं पाऊल उचलते, बरोबर आहे?
हो हो. हो हो. हं, हं. हं, हं. हो हो हो.
ह्या तरुणाला तुम्ही काय सांगाल? तुम्हा तुम्हाला तर देवानं डोळे पण दिलेले नाहीत किंवा तुम्हाला दृष्टी नाही किंवा तुम्ही हे जग पण बघू शकत नाही, पण ह्या तरुणांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
हं, हं. हं, हं, हं. तरुणांना की व्यवस्थित शिक्षण शिकावं आणि आहे त्या त्याच्यामध्ये आपण अं, पूर्णपणे त्या कले किंवा आपल्या अंगामध्ये कला असावी.
हा, नाही नाही, तरुणाला आत्महत्येबद्दल तुम्ही काय सांगणार?
हं. आत्महत्या करू नये तरुण लोकांनी.
हा, म्हणजे आहे त्याच्यामध्ये समाधान मानावं.
हं. आहे त्याच्यामध्ये समाधान मानावं. हो हो.
तुम्ही तुमचं आयुष्य कसं जगता?
आयुष्य जगतो म्हणजे म्हणजे आमचं आमच्याकडे आईवडिलांचं सुद्धा लक्ष नाही, तरी तरी सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतो.
बर, तुम्ही तुझ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने जीवन जगता. बरं, तुमचा उदरनिर्वाह कसं होतंय?
हो हो हो. उदरनिर्वाह म्हणजे काय नाही, कार्यक्रमाला गेले की एका नाईटला देते दो हजार दोन हजार रुपये.
बर, तुम्ही गाणे वगैरे म्हणता.
हो हो हो.
बरं, आमच्यासाठी एक गाणं म्हणा चांगलं तुम्ही.
भजन नाही, भजन.
बरं, भजन म्हणा, तुम्हाला जी योग्य वाटतं ते भजन म्हणा. हा,
भजन असं असं गाता येत नाही,
नाही, तुम्हाला जेवढं एखादं कडवं येईल तेवढं म्हणा.
साहित्य हे लागते ना.
हो हो, तुम्हाला जेवढं जमल तेवढं कडवं म्हणा एखादं.
असं गुणगुण करून दाखवायचं असतं.
हा, तुम्हाला जेवढं जमतं तेवढं करा. हा, हा.
कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझे असते माझ्या नित्य अंतरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात.
बघा, आपण एकीकडे बघतो की छोट्या छोट्या कारणांमुळं तरुण मंडळी आत्महत्या करण्यासारखं मोठं पाऊल उचलते आहे.
हं, हं. हो हो हो.
त्याच्यामध्ये समाधान मानून मी आता जसं त्यांना म्हणलो की देवानं तुमच्यावरती अन्याय केलाय का, तर त्या व्यक्ती असं म्हणताय की देवानं माझ्यावरती कसलाही अन्याय केला नाही आहे, त्या गोष्टीमध्ये मी समाधान मानून माझं आयुष्य जगतोय. मित्रांनो, माझी एवढीच विनंती आहे की आपण आपलं आयुष्य कधीही श्रीमंत लोकांकडे बघून जगायचं नाही, तर अशा लोकांकडे बघून आपलं आयुष्य आपण जगलं पाहिजे. आणि आत्महत्येसारखे जर मनामध्ये विचार जरी आले तर अशा व्यक्तींना आपण भेटलं पाहिजे की ज्यांच्याकडे काही नसताना ते आपलं आयुष्य अगदी आनंदाने जगतात. आता तुम्हाला अजून एक माझा छोटासा प्रश्न आहे, आपण थांबू.
हो हो हो.
आपण रोज वर्तमानपत्रामध्ये वाचतो की बलात्कार झाला, हे झालंय, ते झालंय, किंवा मानवी घटना वाईट घडायला लागल्या आता.
हो, वाचतो सर. हो. हो हो हो. हो हो. हो हो.
तर तुम्हाला कधी कधी असं वाटतंय का की बरं आहे बाबा, आपल्याला देवाण डोळे दिले असले आपण करते बघू, वाटतंय?
हां हां. हो, नक्कीच नक्कीच सर. नक्कीच सर.
काय वाटतंय?
कारण कसली जरी व्यक्ती आपल्यासमोर आली किंवा ते आपण आपल्याला त्याचा चेहरा दिसू शकत नाही, काय नाही.
हा हा.
बोलण्यावरूनच आपण ओळख- व्यक्ती ओळखू शकतो ना.
बर.
आणि आमच्या मनात कसलंच अं, पाप येऊ शकत नाही.
वा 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 वा.
हां.
चला, आनंद झाला तुम्हाला भेटून. असंच भेटत राहा आणि अशीच प्रेरणा सर्वांना तुम्ही देत जावा.
ओके, धन्यवाद. हो, धन्यवाद सर. हो हो. हो हो हो.
ईश्वर तुमचं आयुष्य दीर्घ करावं, तुमचे लेकरं बाळ समाधानानं आयुष्य त्यांनी जगावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
हो हो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.